ए नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, आहो नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, पाहता रूप बसत या मना. सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात.
हा, त्या खुशी टाकसामुळे आपल्याला खूप प्रेशर येतोय ना वरनं.
हो ना, लोन त्यांनी घेतलंय ना आपल्याला, ते येऊन म्हणतात.
हा ना, बघा ना.
हो थांबा.
थांबा थांबा सर.
बोला की मॅडम.
ते खुशी टाकसाळ कुठे राहतात तो?
का हो,
काम होतं त्यांच्याकडे.
काय काम होतं?
तुम्ही सांगा ना कुठे, बाकीच्या चौकशा.
हो सर, सांगा तेवढं, आमचं जरा महत्वाचं काम आहे.
काय काम होते सांगा ना मग मला सांगायला. काय काम होतं म्हणजे एवढं कळलं असतं बरं झालं असतं.
त्यांनी, हा, त्यांनी लोन घेतलं होतं.
हा का?
हा,
किती लोन घेतलं त्यांनी?
60,000चं घेतलंय.
आमचं होईन का मॅडम?
होईल ना, होईल होईल तुमचं, पण ते
होईल ना?
मग द्या बघा ना तेवढं आपलं,
त्यांचा पत्ता सांगा ना तेवढा.
हा, बघतो, पण तुम्ही पण नाही का त्यांच्यासारखं करू.
तेवढं बघा ना आपलं. नाही नाही, अहो मी तुम्हाला 2 हप्ते एक्स्ट्रा देतो.
त्यांनी दोनच हप्ते भरले.
हो सर, तुमचं नंतर बघू, त्यांचा पत्ता सांगा.
हा
हा का?
हा.
सांगा.
तुम्हाला त्या लागतात. त्यांनी काय केलंय?
अहो हा, त्यांनी दोनच हप्ते भरले, बाकीचे हप्ते भरले नाहीत.
नाही नाही पडणार नाही. हा
त्यांचा फोन पण लागत नाही, ते स्विच ऑफ आहे.
मग तुम्ही पोलीस बिलीस द्या ना पाठवून त्यांच्या घरी.
नाही ना, तसं नाही करू शकत.
नाही का?
नाही.
लगेच नाही ना, आम्ही पण कुठं?
मग जावा इकडे राहिलंय ते पुढं पुढं जाऊन असं टन मारा.
कुठं, इकडे का?
हा असं सरळ जायचं आणि टन मारायचं तिथून.
तिथून का?
त्या रस्त्याने का?
हा
हा, तिथं.
हो ठीक आहे, चालेल.
जाऊ मग, तेवढं बघा आपलं.
बसा सर.
हो,
नंबर बिंबर देता काय?
हा हा हा
तुमचं बघतो बघतो.
नंबर बिंबर माझा नंबर का ये लिहून 88 30 54.
नंबर सांगा बरं. हम्म. नाव काय तुमचं?
माझं पवार.
हो हो, ठीक आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आम्ही.
चालतंय, जाऊ मग मॅडम.
हा, जावा जावा. बघा ना काय गाव आहे ह्यांना.
हो, मग ते यांचं घर कुठं आहे हो?
काय हो?
खुशी टाकसाचं.
कोणाचं? अच्छा, आणि त्यांचं घर ह्या घराच्या खाली दुसरं तिसऱ्या नंबरचं घर आहे.
हा
हा,
हा का?
का हो, काय काम आहे?
जरा काम आहे त्यांच्याकडे.
हम्म.
कशाच काम आहे?
त्यांनी ना लोन घेतलंय आणि ते हप्तेच येणार.
तुम्ही बी कुणाला लोन दिलंय काय राव?
अहो घरी.
लोन असं कुणाला बी देतात का?
अहो गरीब बाई होती त्यामुळे दिलं.
नाही, जाऊ द्या, ती बिचारी गरीब आहे, तिला लागत
हा.
हा.
समजा पोरं बाळाला त्याला
पोर. हा.
हो मग.
शिक्षणाला, पण तिचं नवरा लय पेताड आहे बा.
हा.
तुम्हाला मिळणं पैसे काय पैसे राहिलेत का?
हा, दोनच हप्ते दिलेत, बाकीचे सगळे हप्ते राहिले.
फोन पण उचला ना त्यांना, हप्ते द्यायला.
नाही, तिचं नवरा लई पेताड आहे, पैसे मिळणं अवघड आहे गाड्या.
घरी असते ना ते आता?
नाही, घरी तर असते ना, पण तिचा नवरा ह्या इथं होता बरं का. आता तिच्या नवऱ्यालाच विचारा घरी आहे का नाही का, ती कामाला फिमाला गेली काय कुठं नाही सांगता येतं, बघून घ्या.
हा. हा. हो, ठीक.
चालतंय.
Thank you.
बरं ठीक आहे, चालेल, thank you.
हा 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 ओके.
काय माणसं आहे.
चला आता.
माझ्या आईला एवढंच उपटलं ना, आजच्या मस्त क्वार्टरची सोय होईल. पण हे काढू कसं
यायचे का?
आईला लय जड खुसवलं भाऊ. एवढं कसं निघालं नाही, मस्त सोय झाली असती. तर कोणाला पैसे मागायचे टेन्शन नसतं राहिलं.
घरीच यायचं.
आईला लय पॅक खुसलं राव. एवढंच निघलं असतं ना, मस्त पैकी सोय झाली असती क्वार्टरची.
इथं थांबा बरं. हो सर, इकडे या ना.
हा हा का नाही, ते बघत होतो मी, चेक करीत होतो.
ती काय काय असं ना, खुशी टाकसायचं घर कुठे?
कशाला काय पाहिजे, काय काम आहे तुझं? खुशी टाकशाल गाड्या काय जरा काम?
काम आहे जरा.
कोण आहे तू? काय काम आहे तुझं?
अहो जरा काम आहे आमचं.
त्या काय काम आहे पण असं कसं मी कोणाला डायरेक्ट पत्ता सांगू शकतो?
पैशाचं काम आहे, पैशाचं.
पैसे आहेत का ते इकडे, मी देतो त्यांना
का?
हो, कुठे आहे घर त्यांचं? पत्ता सांगा.
पत्ता. मग पत्ता काय करायचं तुला? पत्ता सांग म्हणजे बाबा कोण आहे तुम्ही, काय संबंध काय आहे?
हो, तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढं करा. पत्ता कुठे आहे?
पत्ता काय सांगू म्हणजे काम काय आहे ते सांगा ते. चल ते
फायनान्स मधून आलोय आम्ही.
आमचं काम आहे जरा.
फायनान्स म्हणून कशाला?
दिले त्यांनी.
खुशी टॅक्स लोन घेतलं काय?
हा.
हो,
अरे खुशी टॅक्स काय? अरे मी चुकीचं, मला वाटलं खुशी पवार ऐकलं मी. खुशी टॅक्स मला नाही माहिती कोण आहे
अहो, काम आहे, सांगा ना पत्ता कुठे आहे.
ते, आपल्याला नाही सांगता येत. पण इकडे कुठे चालले मग तुम्ही?
दोन तीन लोकांनी सांगितलं की इकडेच आहे पुढं.
इकडे आहे ना कुठतरी.
अरे ते पवारात लोक असतील ते, इकडे नाही, इकडे जंगल आहे माहिती का?
हो चला, याच्याकडून नाद लागतात त्या.
का?
अहो इडे तुम्ही पुढे जंगल आहे, जंगल मध्ये 4-5 बिबट्या सुटलेले आहेत.
पण
बिबटे?
हा, तुम्हाला जर तुमचं जेवायचं काय चांगलं पाहिजे असेल ना, इकडे जा, इकडे माग ते दिसतंय की तिकडे, तिकडे जे
बिबट्या, चल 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 लवकर. माग माग, वळा वळा हळू. नक्की इकडेच आहे ना?
ओ सर, तुम्हीच घ्या, घ्या पटकन.
तिकडे जे, इकडे जाऊ ना, इकडे बिबटे आहे.
अरे घे जरा.
आणि इकडे हा
तुम्ही काय इथं थांबलेत मग?
तुम्ही का थांबला इथं? तुम्ही पण जाऊ ना.
ते हा मी चाललो ना इकडे, बिबटे इकडे यायचं नाही परत, परत येऊ नका, बिबटे इकडे.
हा नाही येत.
धरा,
हम्म
घ्या पुढं, तुम्हीच घ्या.
घेऊ का मी?
हा.
जाऊ लवकर, बिबटे यायचं बरं का,
नाही नाही,
जाऊ इकडे नाही कर. बापाकडून लोन घेतलंय ते पण मला नाही विचारता, एवढे सारे पैसे उडवले कुठं तिने. बरं झालं यांना कळतं, हिच्याकडे बघतोय कस कस लोन नाही घेतला तिने, मला विचारतो लोन घेतला काय.
म्हणतात बिबट्या सुटलाय.
नाही.
हो, थांबा थांबा. खुशी अक्षरचं घर कुठं आहे इकडं?
तुम्ही कोणत्या साईडने आलात आता?
आम्ही इकडून आलोय.
हा, त्या साईडलाच आहे कुठे.
इकडे का?
हा, त्या साईडला.
हो, आम्ही इकडूनच आलोय. त्या एक जणाने आम्हाला इकडे सांगितलंय.
नाही नाही, त्या साईडलाच आहे, बरोबर आहे, त्या साईडलाच आहे.
आपल्याला पैसे लोक
फसवलंच असणार आहे. ते बेवडं होतं ना.
इकडेच आहे नक्की, पण ते म्हणला की इकडे बिबट्या ते आले तर.
नाही नाही, बिबट्या वगैरे काय.
आता जायचंय का वळून?
जाऊ, काय ऑप्शन तर नाही आपल्याजवळ, वरून आपल्याला सांगितलं.
अरे बापरे,
त्या बस रस्ते आधीच खराब आहे.
किती खराब रस्ते बाई.
मला न सांगता सगळं गावात करते काय? अरे, काय करते इकडं? काय करते इथं तू?
अहो खुरपते की.
कोणा तिथे दिसतंय मी आलो आहे काय?
मी कुठं म्हणलं तुम्ही आंधळे?
लय शाणी झाली काय तू?
अहो कामच करते घरातले.
हा, नाही नाही, लय पुढचे बटन दाबी ती काय तू?
मी कोणते बटन दाबिले?
हा, पुढचे लय शहाणी, मला नाही विचारत सगळे, तू व्यवहार करायला लागली काय?
कसले व्यवहार? तुम्हाला विचारल्याशिवाय मी काही करतच नाही पहिली गोष्ट.
कसले व्यवहार म्हणजे? मग खोटं बोलते काय? मला विचारल्याशिवाय काय गोष्ट करीत नाही का तू? हा, खोटं बोलते तू मला, खोटं बोलते.
नाही करत काही.
मग डोक्यामध्ये काय घालेन?
खोटं नाही बोलले काही मी.
पैसे कोणाचे घेतले तू?
पैसे? कसले पैसे?
पैसे कोणाचे घेतले? ते लोक ती दोघ जण असे बॅगेन बिगेन टाईप भीक मागायला आलते माझ्याकडे. भिकार कस काय तू पैसे घेतले तू?
मी पैसे वगैरे काय नाही घेतले.
पैसे नाही घेतले? ते बचत गटावाले बाया मोकार आलते का तिथं? तू मला न सांगता घेतले कस काय तू?
काय? व्यवहार
मला व्यवहार केला नाहीस का तू?
आणतोय का पण नेमकं?
आणि तू काय म्हणजे मी शाणी झाली काय? नाही नाही नाही, शाणी झाली काय ती?
काय झालं?
हा, काय आणतो म्हणजे?
काय झालं?
मला नाही विचारता व्यवहार केला तिने, मला नाही विचारता लोन घेतले तिने.
कसलं लोन?
कसलं लोन? बचत गटाचं लोन घेतलं तिने.
आम्हीच घेतलंय सगळ्यांनी मिळून.
आम्ही घेतलंय मग समजा काय तू हे करतोय?
अरे म्हणजे तू याला घेऊन दिले काय? म्हणजे याला घेऊन दिले तू, मला नाही विचारता तू याला दुसऱ्याला पैसे घेऊन देते काय?
अहो, तुम्हाला पैसे घेऊन कसले करता तुम्ही?
एवढी शाणी झाली काय तू?
तुम्हाला कळतं का तुम्ही काय बोलता?
काय मग काय करतो मी आहे ना, मला काय करतो मी आहे.
अहो, तुम्ही पिऊन येता आणि राडे घालता, मग सगळे येतात गोळा व्हायला इथं.
तू गपरे पूर्ण एक म्हणजे काय? तुला काय संबंध? माझ्या बायकोन कस पैसे घेतले?
काय चाललंय? काय चाललंय? काय झालं? काय झालं?
हा,
पिऊन येता ना असे ते गोंधळ घालता इथं.
काय झालं?
एवढं तू 60,000 रुपये केले काय मला ते सांग.
अहो, आम्ही तिघी चौघींनी मिळून घेतलं की लोन.
चल
हा,
बरं अहो तुम्हाला तर कळलं पाहिजे ना. मग हिला अक्कल सगळ्या नवऱ्याला विचारून घ्यावं का नाही पैसे? मला नाही सांगितलं घेतलेच कस का पैसे?
घरात नसल्यावर घेतले असं, घरात नसल्यावर.
मग तू मला सांगितलं नाही.
अरे अरे वहिनीचं ऐक, कुठं गेल्यात काय सांग तेवढं.
अहो तुम्ही ना
मध्ये बोलत नाही तुम्ही, नवरा बायकोच्या मध्ये पडत नाही. तर तू घेतलीस का पैसे? तिने तुला काढून दिलेस का पैसे?
मी कशाला नाही जाऊ
काय
फोडू का मग? फोडू का मग?
वहिनी, काय म्हणजे ऐका
तुला मला नाही विचारता पैसे घेते तू? मला नाही विचारता पैसे घेते तू?
अरे वहिनी ऐकून घे जरा थोडं.
काय कोण काय कोण आज ना उद्या समजा माणसं आले घरी, मग काय करायचं?
असतं बाई कुठं?
माणसं आले घरी काय?
आम्ही हाय, घेऊ जरा थोडं सांभाळून जरा.
आबा येत येत माणसं यांना गोड लावतो मी आता.
सर, मॅडम आले. अहो, त्यांना कशाला, ते सर मॅडम आहे ना, तुम्ही शांत बसा बरं.
सर मॅडम ते तुझ्या घरी, तुझ्या घरी.
हा, येत होते.
हा. काय मागे लागलं?
कुठं आले होते?
पण मागाशी आम्हाला काय सांगितलं, तिकडे रस्ता आहे.
इकडे इथे येऊन बोला. काय मागलं तिकडे? घाबरता काय मला? इथे या, समोर आहे माझ्या.
चुकीचा रस्ता सांगितलं मला.
काय
हा का?
हा.
चुकीचं म्हणजे तुम्ही मला नाही विचारतं माझ्या बायकोला पैसे दिलेस कसं?
ओ भाऊजी,
खुशी पवार आहे, खुशी टाकसाळ नाही इथं.
हा, मग ते काय का ना, तुम्ही नाही विचारता माझ्या बायकोला पैसे दिले कस काय? हा, तू सोडले नाही मग कसं पैसे दिले कस काय मला?
पैसे काढा, आमचे पैसे काढा.
पैसे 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 देत नसतो. मला विचारून घेतलेत का?
तुमच्या गटाला लोन दिलेलं आहे आम्ही.
हा, ते काय का आता
आमच्या आता आम्ही महिला महिला येतं काय तुम्हाला महिलामध्ये घ्यायचं होतं का?
तुम्ही तुमच्या नवऱ्याला सांगितलं ना घेतो म्हणून, सांगितलं का नाही?
नवऱ्याला काय सांगितलं? आम्ही महिला महिला निघतो, आमचं आम्ही भरतो पैसे.
मग तुम्ही सगळं मला करा ना मग. हे काय आम्हाला पैसे
अरे
हो मावशी,
मागतात मग?
आमच्या देशाला का त्रास करतो
तुमचा गट आहे ना, त्यांना आम्हाला बोलायचं काही कारण नाही.
तुम्हाला काय बोलायचं? त्यांना नाही बोलायचं अजिबात. आपल्याला काय माणूस बोलायचं?
तुमच्या बाहेरचा गट आहे, तुम्ही कसं काय बोलू शकताय मध्ये?
तुम्ही हा मग
नाही राहू दे, राहू दे.
शांत बसा. हो, शांत बसा जरा. खुशी टाकसाळ यांनी हप्ता भरलेला नाहीये.
कधी आपण पैसे देत होतो नाही ह्यांना?
दोन हप्ते भरलेले पेंडिंग आहेत त्यांचे.
ते जरा ना पावसा पाण्यामुळं त्याच्यामुळं जरा काम रखडलं गेलं तर.
अहो पण आम्ही हप्ता भरत होतो.
जर त्यांनी हप्ता नाही ना भरला तर तुमचं पण सिबिल खराब होऊ शकतं.
अगं तू हप्ता का नाही भरला? तुझ्यामुळे आमचं हे होईल ना.
ते मी
अय, तू एवढे एवढे पैसे कुठे दिले? तू पैसे गेले कुठे मला सांग. पैसे गेले कुठे ते मला सांग. तुझ्या आई बापा दिले काय तू पैसे? म्हणजे इथं काय ते माझ्या बापाने करून तुझ्या आई बापा पैसे दिले काय?
मी मी तुमचा हप्ता मी लवकरात लवकर देईल, कारण की थोडं काम वगैरे रखडले गेले ना, म्हणून मी तुमचा हप्ता नाही देऊ शकले.
हा,
अगं पण तू तू नाही देऊ शकली, पण आमचं सिव्हिल खराब होईल ना नंतर. आम्हाला देते का मॅडम सर? आम्हाला लोन नाही देणार पण नंतर.
काय भरायचं ती भरेन ती. मला काय अजिबात मागे ना रुपये तुला सांगतो.
तू ये ना कुणा तरी घेऊन पैसे दे बाई, नाहीतर आमचं मोकार आमचं हे होईल.
हा, पैसे कुठे उडवले मला सांग. कुठे उडवले पैसे? कुठे आहेत पैसे? थांबव तुम्ही. पैसे कुठे?
सांगते आता, सांगते ना.
पैसे कुठे? ते थांबव फोडून पैसे कुठे?
सांगते वहिनी, ऐक ऐक, वहिनी सांगते.
मी मी
वहिनी तुम्ही भिऊ नका, व्यवस्थित सांगा.
अगं पैसे गेले कुठं मग तू ना घेतले तर
नाही काय करायचं आम्ही आहे तर काय तरी.
रुपये द्या मला, रुपये.
याला सांगितलं नाही का तू?
वहिनी रडू नका तुम्ही, तुम्ही व्यवस्थित सांगा अगोदर.
तुम्हाला सगळ्यांना काहीच माहित नाही माझ्यावर काय परिस्थिती आली काय नाही. मी हप्ता नाही भरू शकले कारण की त्याला काहीतरी कारण आहे, अडचणी होत्या माझ्या, म्हणून नाही पैसे भरू शकले.
मग आम्हाला सांगायचं, आम्ही तिघींनी मिळून केलं असतं काहीतरी.
ऍडजस्ट.
काय सांगणार आहे मी?
सांगत जायचं गटातल्या बायांना.
म्हणून तर मी 7 लाखाचं लोन यांच्याकडून घेतलं, कारण की माझ्या घरामध्ये अडचण आहे, माझ्या पोरा बाळांची फी वगैरे, पुस्तकं ते सगळं आणावं लागायचं. हे तर तुम्हाला तर माहिती नाही, नुसते पेतात वगैरे, आणि माझेच काय पैसे,
आणि मग काय हे नाही आणत का काय? येते का किती जोर दाखवते तर.
बस, तुम्हाला काय कळत आमच्या घरचं?
माझेच कपडले काय पैसे हे.
हा, तिथे सांगायची गरज नाही.
त्याच्यामुळं मग मी लोन घेतला आणि नाही हप्ता मला वेळ देता आला.
मग आम्हाला सांगायचं, आम्हाला तिघीने आम्ही तिघीने काहीतरी ऍडजस्ट केला असतं.
मला नाही, मला वाटलं होईल ऍडजस्ट, मी रानात खुरपायला वगैरे जायचे, पण त्यात पगार ते नंतर होणार होता माझा, म्हणून थोडं रखडलं गेलं. माफ करा मला.
ठीक आहे, 2 दिवसात भरून टाका.
मावशी, तुम्हाला 2 दिवस देतो, 2 दिवसात टाका करून.
लय उपकार झाले तुमचे, मला 2 दिवस दिले.
हा, 2 दिवसात 2 दिवसात भरून टाका तेवढं.
काय म्हणते, 2 दिवसात भरून टाका. 2 दिवसात मी परत भरून टाका.
आणि जेवढे ऍडजस्ट होणार तेवढ्या, ज्या जेवढे ऍडजस्ट होणार तेवढ्या करा.
आणि
आम्ही समजून बोलतो.
हा, आम्ही करतो ऍडजस्ट मग.
आणि तू काय लय बोलू नको. हो, तुझ्याच पोराच्या शिक्षणासाठी गेलेत पैसे समज.
अहो जरा तरी आता तरी, अहो आता तरी जबाबदारी घ्या हो.
हा, ऐकत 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 सांगितलं, अक्षरा सांगितलं तर तुम्ही रडू नका अगोदर.
जा तू, जा. नाही नाही, जा.
अहो आपले पोरं बाळा आहे तो अजून.
अरे
हा? हे सगळे तर काही तमाशा बघायला सगळे येतातच.
बरं, जाऊ दे, रडू नको. चुकलंच माझं. आजपासून ना दारू सोडून देतो मी.
मग 10 रुपये किती जणांचे संसार ते उद्ध्वस्त झाले. तुम्हाला असं वाटतं का आपला संसार उद्ध्वस्त व्हावा?
नाही, नको, तू नको रड नको तू. मी भरतो सगळं, ते काय नको टेन्शन. चल घरी. हा, रडू नको तू. मला काय माहित, मला वाटलं तुझ्या आई बापालाच पैसे दिले.
मी कशाला देऊ कोणाला पैसे? आपल्या संसारात मी हे करत होते ना, आणि तुम्ही मलाच बोलता, माझ्या हात उघडता.
नाही अरे चुकलं, आजपासून ना दारू पित नाही, काय नाही, हे सगळं दारू.
मी तुम्हाला का नव्हते सांगत, कारण की तुम्ही असंच राडा घालताय म्हणून काही गोष्टी लपून ठेवायचे मी तुमच्यापासून, तर माफ करायला लपून ठेवलं त्याबद्दल. पण
बरं, जाऊ दे, तू संसारासाठीच केलं ना, घरासाठी. नको रडू. आजपासून बंद दारू. तुझी शपथ, तुझी शपथ दारू बंद.
बघा ऐकलं ना.
हा, तुझी शपथ दारू बंद. चल घरी जाऊ. दारू बंद.
हा, पाऊस पण यायला लागला.
समोर लावा. ए जो तो म्हणतो भावा गाणं समोर लावा, मावलोच होतोय दिला. सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात.